पोटच्या मुलाला संपवले आणि सर्वत्र शोधण्याचा आव आणला. आई म्हणजे त्यागाचं, प्रेमाचं मूर्तिमंत उदाहरण. आज आपण एका अशा घटनेविषयी ऐकणार आहोत ज्यात या नात्यालाच म्हणजे आईच्या आणि मुलाच्या नात्याला काळीमा फासला गेला आहे. ही सत्य घटना घडलेली आहे महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील एकाच्या छोट्याशा गावामध्ये. तो दिवस होता चार फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसचा. रोजच्याप्रमाणे गावातील व्यक्ती जंगलाच्या दिशेने गेला तेव्हा त्याचं लक्ष अचानक एका पायाकडे गेलं जे झाडामधून बाहेर दिसत होतं. तो पाय पाहिल्यानंतर त्याला असे वाटले की कदाचित कुणी मुलगा तिथे बेशुद्ध पडलेला असेल. तो मुलाला उचलायला म्हणून पुढे जातो तेव्हा समोरचं दृश्य पाहून त्याला धक्काच बसतो, कारण तिथे मुलगा तर नव्हताच, तिथे होता फक्त कापलेला पाय. ते दृश्य पाहून तो हादरून जातो आणि ह्या घटनेची माहिती तो लगेचच पोलिसांना देतो. पोलीस देखील घटनास्थळी लगेचच पोहोचली. पोलिसांचे तपासकार्य सुरू झाले. पोलिसांनी गावात चौकशी सुरू केली असता त्यांच्या हाती काही माहिती लागली. एका कुटुंबामध्ये चार सदस्य राहत होते. त्या घरातील मंगेश नावाचा मुलगा गेल्या दोन दिवसांपासून बेपत्ता होता. खूप शोध घेतल्यानंतरही मुलगा सापडला नाही, म्हणून मंगेशच्या कुटुंबियांनी त्याच्या हरवल्याची तक्रार पोलीस स्थानकामध्ये नोंदवली होती. जेव्हा पोलिसांना या तुटलेल्या पायाबद्दल कळले तेव्हा त्यांची नजर अगोदर मंगेशच्या पेपरकडे वळली. जर का तो मंगेश असेल तर मंगेशसोबत असं कोणी केलं हे आता पोलिसांपुढे मोठं आव्हान होतं. घटनेच्या दिवशी म्हणजे दोन फेब्रुवारीला मंगेश शाळेतून लवकरच घरी आला होता. नेहमीच्या वेळेपेक्षा आज त्याची शाळा लवकर सुटली होती. वेळ असल्यामुळे त्यानं आपल्या आईला सांगितलं की मला शौचाला आली आहे, त्यामुळे मी जंगलाच्या दिशेनं जात आहे, कारण गावाकडे बहुतेक लोक शौचासाठी जंगलातच जात असतात. हे मंगेशसाठी नेहमीचेच होते आणि त्याच्या घरच्यांसाठी देखील. त्याच्या आईनं विचार केला की तो थोड्या वेळात परत येईल. एक तास गेला, दोन तास गेले, संध्याकाळ झाली, तरी देखील तो मंगेश मात्र काही घरी आला नव्हता. अगोदर त्याच्या आईला वाटले तो त्याच्या मित्रांसोबत खेळत बसला असेल, पण जसा जसा वेळ जाऊ लागला तसं तिला त्याची आता काळजी वाटू लागली. आता त्याची आई रडू लागली होती. घरातील सर्व सदस्य चिंताग्रस्त झाले होते. थोड्याच वेळामध्ये ही वार्ता संपूर्ण गावामध्ये पसरली की मंगेश हरवला आहे. गावातील प्रत्येकाला मग शोधाशोध करायला सुरुवात केली.
गावातील लोकांनी देखील सर्वत्र शोधाशोध केली, पण मंगेशचा मात्र कुठेही पत्ता लागत नव्हता. त्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच तीन फेब्रुवारीला त्याच्या बेपत्ता होण्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये नोंदवली गेली. पोलिसांनी तपास सुरू केला होता, पण संध्याकाळ झाली तरी देखील पोलिसांच्या हाती मात्र कोणतीही माहिती लागली नव्हती. चार फेब्रुवारीला मिळालेल्या त्या पायाच्या तुकड्यामुळे मात्र सर्वत्र एकच खळबळ माजली. हा पाय मंगेशचाच असावा असा अंदाज पोलिसांनी लावला, कारण तो पाय देखील एका लहान मुलाचाच होता. त्यामुळे त्यांनी जंगलात सर्वत्र शोधाशोध करण्यास सुरुवात केली. तेव्हा त्यांना जंगलामध्ये शरीराचे इतर भाग मिळाले, पण डोके मात्र अजूनही सापडले नव्हते. तो दिवस होता मौनी अमावस्येचा. ही अमावस्या सत्तावीस वर्षांच्या काळानंतर आली होती. असे म्हटले जाते की या काळामध्ये तंत्र मंत्र जादूटोणा करणारे लोक जास्त सक्रिय होतात. मंगेशच्या शरीराचे तुकडे अशा पद्धतीने कापले होते की त्यामुळे असे माहीत पडत होते की याचा संबंध कदाचित काळ्या जादूशी असावा. ही घटना गावामध्ये पसरताच सर्वत्र वातावरण तंग झाले. प्रत्येकजण आपल्या मुलांची काळजी घेऊ लागले. वातावरण इतकं खराब होतं की काही लोकांनी आपल्या मुलांना शाळेत पाठवणं देखील बंद केलं होतं. प्रत्येकाला आपल्या मुलांसोबत असं काही होऊ नये याची आता काळजी वाटू लागली होती. लोक आपल्या मुलांना घराच्या बाहेर देखील पाठवत नव्हते. आता पोलीस देखील या प्रकरणाचा कसून शोध घेऊ लागली होती. पोलिसांनी वेगवेगळी पथके तयार केली. पोलिसांनी डॉग स्क्वॉडची मदत घेतली. जेव्हा कुत्र्यांना जंगलात सोडले गेले तेव्हा कुत्रे जंगलातून फिरून पुन्हा मंगेशच्या घराकडे आले. तेव्हा पोलिसांना असे वाटले की कदाचित मंगेशच्या घरामध्ये देखील मंगेशचा वास असल्यामुळे ते या घराकडे आले असावेत, म्हणून त्यांनी हीच प्रक्रिया दोनदा केली. पण याही वेळेस कुत्रे पुन्हा जंगलातून मंगेशच्या घराकडेच आले. आता मात्र पोलीस विचारांमध्ये पडले होते. काय करावे हे त्यांनाही सुचत नव्हते. तेव्हा त्यांनी आजूबाजूला कुठे सी सी टी व्ही कॅमेरे लागलेले आहेत का हे चेक केले, कारण यातून काही पुरावा त्यांच्या हाती लागू शकत होता. काही दिवसांनंतर पोलिसांना ही माहिती मिळाली की जेव्हा मंगेश त्या ठिकाणावरनं गायब झाला होता तेव्हा तिथे एक भिकारी बसला होता. तेव्हा पोलिसांनी त्या भिकाऱ्याचा देखील शोध घेण्यास सुरुवात केली.
पण कितीही प्रयत्न करून देखील त्या भिकाऱ्याचा मात्र पत्ता लागत नव्हता. तेव्हा पोलिसांनी काही स्थानिकांच्या मदतीनं त्या भिकाऱ्याचे स्केच बनवले आणि ते जागोजागी चिपकवले आणि तिथे हेही लिहिले गेले होते की जो कोणी या भिकाऱ्याविषयी माहिती देईल त्याला बक्षीस दिले जाईल. इतके प्रयत्न करूनही पोलिसांच्या हाती मात्र यश आले नाही. ही घटना अपहरणाची वाटत नव्हती, कारण मंगेशच्या घरचे लोक काही श्रीमंत नव्हते, म्हणजे ते कुणीही मागितलेली रक्कम तर देऊ शकत नव्हते. त्यामुळे ही घटना तांत्रिक घटनेशी संबंधित असावी असे पोलिसांना वाटत होते. पण सत्य मात्र यापेक्षाही भयानक होते. सर्वत्र तपास केल्यानंतरही कुठेही काही हाती लागत नव्हतं. पण एक गोष्ट मात्र पोलिसांना खटकत होती, ती म्हणजे जेव्हा कुत्र्यांना जंगलात सोडलं जात असे तेव्हा ते मंगेशच्या घराजवळच येत असत. आता त्यांनी मंगेशच्या घराची तपासणी करण्यास सुरुवात केली, पण त्यांच्या हाती मात्र पुन्हा काहीही लागले नाही. पोलिसांनी पुन्हा शेजाऱ्यांची कसून चौकशी केली तेव्हा त्यातील काही जणांनी अशी माहिती दिली की एक समाधान पाटील नावाचा व्यक्ती यांच्या घरी नेहमी येत जात असतो. तेव्हा पोलिसांनी समाधानची चौकशी करण्याचं ठरवलं. त्यानंतर समाधानला पोलीस स्टेशनला बोलावण्यात आलं. तेव्हा समाधानने पोलिसांना सांगितलं की मंगेशचे आईवडील त्याचे मामा मामी आहेत, त्यामुळे त्याचे नेहमी त्यांच्याकडे घरी येणे जाणे असते. त्याने असे सांगितल्यावरती देखील पोलिसांना मात्र त्याच्यावरती संशय आला. पोलिसांनी त्याच्यावरती लक्ष ठेवायला सुरुवात केली. तेव्हा पोलिसांच्या लक्षात आलं की समाधान पाटील त्याच्या मामाच्या घरी तेव्हा जात असतो जेव्हा मामा घरी नसतो आणि मुलं देखील शाळेत गेलेली असतात. म्हणजे जेव्हा फक्त मामी घरी एकटी असते तेव्हाच तो मामाच्या घरी जातो. ही गोष्ट पोलिसांना जरा संशयास्पद वाटली. पोलिसांनी आता पुन्हा चौकशी करायला सुरुवात केली. त्यांनी समाधान पाटीलला पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये बोलावले. यावेळेस त्यांनी त्याला पोलिसी खाक्या दाखवला. त्यांनी समाधानला असे खोटे सांगितले की त्यांच्याकडे आता सर्व पक्के पुरावे सापडलेले आहेत. मंगेशला कसे मारले, त्याच्या शरीराचे तुकडे करून कसे फेकले गेले याविषयी आम्हाला सर्व माहिती मिळालेली आहे. तू जर का सर्व खरं सांगशील तर तुझी यातून सुटका होऊ शकते. पोलिसांच्या या अशा बोलण्यानं समाधान घाबरला होता.
त्याला वाटले की पोलिसांना सर्व माहीत झाले आहे, त्यामुळे त्याने सर्व सत्य पोलिसांसमोर सांगितले. त्याने सांगितले की तो नेहमी आपल्या मामाच्या घरी जात असे. काही वेळेस फक्त त्याची मामी घरी असत असे. त्यामुळे हळूहळू ते दोघेजण एकमेकांच्या जवळ येऊ लागले. समाधानने ही गोष्ट आपल्या एका मित्राला राजेंद्र पाटील याला सांगितली होती. त्यानंतर राजेंद्र पाटीलने देखील आपल्याला तुझ्या मामीसोबत संबंध बनवायचे आहेत असे सांगितले. समाधानला हो कसे सांगावे हा मोठा प्रश्न पडला होता, कारण त्याला अगोदर त्याच्या मामीला विचारावे लागणार होते. पण जेव्हा त्याने मामीसमोर त्याच्या मित्राचे म्हणणे मांडले तेव्हा त्याची मामी लगेचच तयार झाली. हे पाहून त्याला देखील आश्चर्य वाटलं. त्यानंतर मात्र एक वेगळंच जग त्यांचं तयार झालं होतं. कधी समाधान आणि राजेंद्र सोबत मामीच्या घरी जात असत तर कधी वेगवेगळे जात असत. त्यांचं सर्व काही व्यवस्थितपणे चालू होतं. पण अचानक दोन फेब्रुवारीला असं काही घडलं की ज्यामुळे त्यांना हे कृत्य करावं लागलं. कारण त्या दिवशी मंगेश नेहमीच्या वेळापेक्षा खूप लवकर घरी आला होता. त्यानं पुस्तकांची बॅग तशीच ठेवली आणि आपल्याला शौचाला आली आहे असे सांगून तो जंगलाच्या दिशेनं गेला. तेव्हा राजेंद्र त्यांच्या घरी आला. मामा, मामी आणि राजेंद्र दोघे शरीर सुखाचा आनंद घेत होते. ते इतके मग्न होते की मंगेश काहीच वेळात परत येईल ही गोष्ट मंगेशच्या आईच्या म्हणजे मामीच्या डोक्यातून निघून गेली. त्यांनी दरवाजा लावला होता, पण तो फक्त ढकलल्यासारखा होता. काहीच वेळामध्ये मंगेश जंगलातून घरी आला. त्यानं दार उघडलं आणि त्याच्यासमोर नको ते दृश्य त्याला दिसलं. जेव्हा मंगेशच्या आईचं त्याच्याकडे लक्ष गेलं तेव्हा ती देखील खूप घाबरली. पण राजेंद्रनं मात्र काही कळायच्या आतच मंगेशच्या डोक्यात जवळच असलेला लाकडांचा दांडका मारला. त्या दांडक्याचा प्रहार इतका जास्त होता की त्यामुळे मंगेश लगेचच जमिनीवरती कोसळला आणि मृत पावला. मंगेश मृत पावलेला पाहून राजेंद्रच्या पायाखालची जमीन सरकली. आता ह्याचं शरीर कुठे लपवावे हे त्यांना समजत नव्हतं. तेव्हा त्यांनी जो निर्णय घेतला तो काळजाला तोडणारा होता. त्यांनी मंगेशच्या शरीराचे तुकडे करायचे असे ठरवले, कारण तो दिवस मौनी अमावस्येचे होते. त्याचा फायदा घ्यायचा असं त्यांनी ठरवलं. ठरल्याप्रमाणे त्यांनी मंगेशच्या शरीराचे तुकडे वेगवेगळ्या दिशांना फेकले. त्यांना असे वाटत होते की मंगेशच्या आईवरती कुणीही संशय घेणार नाही. पण पोलिसांनी या आव्हानात्मक केसचा देखील शिताफीनं मागोवा घेतला होता आणि सत्य शोधून काढलं. शेवटी समाधान, मंगेशची आई आणि राजेंद्र यांना अटक करण्यात आली. या घटनेमुळे आई आणि मुलाच्या नात्याला काळीमा फासला गेला. जी आई आपल्या मुलांसाठी काळ वेळ न बघता सतत त्यांच्या पाठीशी उभी असते, तिनंच आपल्या स्वतःच्या शारीरिक भुकेसाठी आपल्या मुलाचा जीव घेतला होता. अशी आई कोणत्याही मुलाच्या नशिबी येता कामा नये. तुम्हाला याबद्दल काय वाटते? अशाच नवनवीन सत्य घटना ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.